नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत वालांची भाजी. तुमच्याकडे वालांना काय बोलतात, बिरडं की वाल, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. भाजीसाठी मी साहित्य घेतलेलं आहे कांदा, टोमॅटो, बटाटा, मिरची आणि कढीपत्ता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या टाकू शकता. इथे मी दुधी आणि फ्लॉवरचा वापर केलेला आहे. आता आपण कुकरच्या भांड्यामध्ये सोलून ठेवलेले वाल, बटाटा आणि दुधीचे तुकडे टाकून घेणार आहोत आणि लागेल तेवढं पाणी टाकणार आहोत. आणि आपल्याला कुकरच्या दोन शिट्ट्या काढून हे चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे तापल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक चमचा राई टाकून घेणार आहोत. राई चांगली तडतडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक चमचा जिरं टाकून घेणार आहोत. जिरं पण चांगल्या प्रकारे तडतडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेणार आहोत. आता इथे आपल्याला कांदा टाकायचा आहे आणि कांदा आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा आपला लवकर शिजण्यासाठी इथे मी आता मिठाचा वापर केलेला आहे, त्याने आपला कांदा लवकर शिजला जातो आणि आपल्याला चांगल्या प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर कांदा आपला शिजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकून घेणार आहोत. ती पण आपल्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपण आता याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटो पण आपल्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचा आहे आणि आपल्याला झाकण द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपले वाल आणि सर्व भाज्या चांगल्या प्रकारे शिजलेल्या आहेत. झाकण उघडून आपण चेक करूया आपले टोमॅटो वगैरे सर्व शिजले की नाही. आता आपण याच्यामध्ये सर्व मसाले टाकून घेणार आहोत. प्रथम हळद, धणेपूड, गरम मसाला, लाल तिखट, जिरे पावडर आणि काश्मीरी पावडर सर्व टाकून आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
आता लागेल तेवढं मी पाणी टाकलेलं आहे आणि आपल्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. आपली ग्रेव्ही शिजते तोपर्यंत व्हिडिओला like करा, शेअर करा आणि subscribe करा. आता आपल्या ग्रेव्हीला चांगलं तेल सुटलेलं आहे. आपण याच्यामध्ये दोन चमचे वाटण टाकून घेणार आहोत. ते पण आपल्याला चांगल्या प्रकारे पाच मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. आता आपण वाटण टाकलेलं आहे. ग्रेव्ही शिजण्यासाठी आपण झाकण देणार आहोत. पाच मिनिटानंतर आपण चेक करणार आहोत. आपल्या ग्रेव्हीला चांगल्या प्रकारे तेल सुटलेलं आहे आणि आता आपण उकडलेल्या भाज्या त्याच्यात टाकून घेणार आहोत. त्या आपण आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला छान कलरसुद्धा आलेला आहे आणि आपली भाजी रेडीसुद्धा झालेली आहे. इथे मी गार्निशिंगसाठी कोथिंबीरचा वापर केलेला आहे. फॉलो करा मराठी कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या रेसिपीजसाठी. Bye bye.